नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्यासाठी खमंग आणि खुसखुशीत अशी रेसिपी घेऊन आलेलो आहो. एकदा ही रेसिपी बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एक पेला पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण फ्लावर छा छानसा वाफवून घ्यायचा आहे. दोन मिनिटासाठी वाफवून घेतल्यानंतर आता निथळून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. फ्लावर वाफवून घेतल्यामुळे त्याच्यातील छोट्या छोट्या आळ्या नाहीशा होतील. आता त्याच्यामध्ये अर्धा कांदा आपण चिरून घातलेला आहे. त्यानंतर तांदळाची पिठी तीन चमचे वापरलेले आहे आणि बेसन अर्धी वाटी वापरलेलं आहे. तांदळाच्या पिठीमुळे कुरकुरीत व्हायला मदत होईल. त्यानंतर त्याच्यामध्ये ओवा, जिरे, त्यानंतर घरगुती बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ऐवजी तुम्ही या ठिकाणी कढीपत्त्याचा वापर केला तरीही चालेल. आता ना त्याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण चिकन सिक्स्टी फ्राय मसाला वापरणार आहोत. या मसालेना मसाल्यामुळे भजी एकदम कुरकुरीत आणि खमंग व्हायला मदत होते. तुम्ही हा मसाला नाही वापरला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण मी ज्या ज्यावेळी भजी करते ना त्यावेळी ह्या मसाल्याचा आवर्जून वापर करते. आता ना मिश्रण छानसं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला अगदी भजीप्रमाणेच बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं बॅटर दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता, आता आपलं पीठ छानसं सेट झालेलं आहे. खूप पातळ पण करू नका, असं थोडंसं घट्ट असावं. आता लगेचच मध्यम आचेवर आपण भजी तयार तळायला घेणार आहोत. अगदी ना छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला भजी घालून घ्यायची आहेत, जेणेकरून त्या पटकन शिजायला मदत होतील. आमच्या घरी ना बंड्याला अशा पद्धतीने केलेल्या भजी खूप आवडतात आणि मी अधूनमधून ह्या भजी बनवतच असते. दोन ते तीन मिनटासाठी अधूनमधून परतवून आपल्याला भजी तयार करून घ्यायचे आहेत. या मिश्रणामध्ये ना तुम्ही गो कोथिंबीरऐवजी कढीपत्त्याचा वापर केला तरीही चालेल. घरात ना आयत्या वेळेसाठी भाजीसाठी काही नसेल त्यावेळी तुम्ही झटपट अशा पद्धतीने कुरकुरीत भजी नक्की बनवू शकता. मेन म्हणजे ह्या भजी दिवसभर अगदी कुरकुरीत राहतात आणि झटपट होतात. करायला एकदम सोपी आणि रुचकर चवीची अशी आपली फ्लावरची भजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर आला तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशी खमंग आणि कुरकुरीत भजी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.